सालाबादप्रमाणे याही वर्षी 150 वर्षांची परंपरा जोपासत कसबे वांगी गावामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी पारायण मंडळातर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त रंगणार श्रीमद गाथा पारायण सोहळा आणि अखंड हरिणाम सप्ताह सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 ते मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 अखेर. नाशवंत देहाचं सार्थ करण्यासाठी देव, देश, धर्म, महायज्ञ या गोष्टींचं पुण्यकर्म आपल्याकडून घडण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन केलं असून सर्व ग्रामस्थांनी तन मन धन अर्पण करून या सोहळ्यात उत्साहात सहभागी व्हावं अशी विनंती. यावेळी सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 5 वाजता सौव श्री शंकर श्रीपती साळुंखे आणि सौव श्री मुकुंद हनुमंत गायकवाड यांच्या हस्ते श्रीमूर्तीचा अभिषेक संपन्न होईल. यावेळी वेदसेवक श्री मकरंद पखाले, व्यासपीठ चालक हरिभक्तपरायण भाऊसो पवार महाराज निमसोड, गायनाचार्य हरिभक्तपरायण श्री बापू महाराज सोनवडे व हरिभक्तपरायण श्री कृष्णनाथ महाराज कवरवाडीकर, चोपदार हरिभक्तपरायण श्री पांडुरंग जानकर, हरिभक्तपरायण श्री विकास मोहिते आणि हरिभक्तपरायण श्री रवींद्र सावंत, मुख्य विनेकरी हरिभक्तपरायण दिलीप वडार, हार्मोनियम हरिभक्तपरायण शहाजी बापू जगताप येवलेवाडीकर, मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण श्री दिगंबर पाटील राधानगरी. यावेळी दैनंदिन कार्यक्रमामध्ये सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी हरिभक्तपरायण प्रमोद पवार महाराज यांचं कीर्तन संपन्न होईल. कीर्तन सौजन्य श्री रामचंद्र शंकर फडतरे. सकाळी नाश्ता श्री पंडित शिवाजी सूर्यवंशी, सकाळी संत पंगत श्री सुधाकर अप्पासो मोहिते, सायंकाळी संत पंगत श्री विठ्ठल आबा गोरे यांच्याकडून होईल. मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी हरिभक्त परायण जयश्रीताई कदम महाराज मुंबई यांचं कीर्तन संपन्न होईल. कीर्तन सौजन्य श्री राहुल अशोक माळी. सकाळी नाश्ता श्री हौसेराव बाळू मोहिते, सकाळी संत पंगत श्री मधुकर रंगनाथ जाधव, सायंकाळी संत पंगत श्री वसंत मुकुटराव मोहिते यांच्याकडून होईल. बुधवार 21 ऑगस्ट 2024 रोजी हरिभक्त परायण गिरीश माळी महाराज वांगी यांचं कीर्तन संपन्न होईल. कीर्तन सौजन्य श्री भिवाजी खंडू खरात. सकाळी नाश्ता श्री देवानंद दगडू कांबळे, सकाळी संत पंगत श्री अशोक गणपती साळुंखे, सायंकाळी संत पंगत श्री विलास हरिबा मोहिते यांच्याकडून होईल. गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी हरिभक्त परायण उदय पाटील महाराज आटके यांचं कीर्तन संपन्न होईल. कीर्तन सौजन्य कैलासवासी शंकरतात्या सूर्यवंशी वारकरी यांच्या स्मरणार्थ यशोधन ॲटो कडेगाव. सकाळी नाश्ता श्री गणपती रामचंद्र माळी, सकाळी संतपंगत श्री शशिकांत प्रकाश मोहिते, सायंकाळी संतपंगत श्री अरुण पांडुरंग दाईंगडे यांच्याकडून होईल. शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी हरिभक्तपरायण सुशांत घोरपडे महाराज यांचे कीर्तन संपन्न होईल. कीर्तन सौजन्य सुरेश बबन मोहिते आणि श्री लक्ष्मण शामराव मोहिते. सकाळी नाश्ता श्री बाळासू किसन मोहिते, सकाळी संतपंगत श्री श्रीपती मारुती चव्हाण, सायंकाळी संतपंगत श्री रितेश रमेशचंद्र शहा यांच्याकडून होईल. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी हरिभक्तपरायण अनिल महाराज देवळेकर यांचं कीर्तन संपन्न होईल. कीर्तन सौजन्य श्री शिवाजी खाशाबा सूर्यवंशी, श्री सुहास पांडुरंग घोरपडे आणि श्री नारायण नामदेव यमगर.
सकाळी नाश्ता श्री शांताराम रमेश पाटील, सकाळी संतपंगत श्री लक्ष्मण शामराव मोहिते, सायंकाळी संतपंगत श्री राहुल अशोक मोहिते यांच्याकडून होईल. रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी हरिभक्त परायण ज्ञानेश्वरीताई घाडगे महाराज टाकळी यांचं कीर्तन संपन्न होईल. कीर्तन सौजन्य श्री देवानंद दगडू कांबळे, श्री सतीश साठे व श्री सौरभ घोलप. सकाळी नाश्ता श्री दिलीप श्रीरंग कटरे, सकाळी संतपंगत हरिभक्त परायण शुभम धनाजी सूर्यवंशी, सायंकाळी संतपंगत श्री रणजित रामचंद्र मोहिते यांच्याकडून होईल. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी हरिभक्त परायण अनिल महाराज दुबुले तळवडे यांचं कीर्तन संपन्न होईल. कीर्तन सौजन्य श्री लक्ष्मण विष्णू सूर्यवंशी. सकाळी नाश्ता महिला वाचक, सकाळी संतपंगत श्री रवींद्र बाबासो सावंत, सायंकाळी संतपंगत श्री अजय प्रकाश पाटणकर यांच्याकडून होईल. मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी काल्याचं कीर्तन हरिभक्त परायण भावसो पवार महाराज निमसोड यांचं कीर्तन होईल. कीर्तन सौजन्य श्री पांडुरंग भीमराव पाटणकर. यावेळी महाप्रसाद कैलासवासी महादेव यशवंत शिंदे यांच्या स्मरणार्थ श्री हनुमंत महादेव शिंदे व श्री रामचंद्र महादेव शिंदे यांच्याकडून संपन्न होईल. दैनंदिन कार्यक्रमामध्ये पहाटे 4 ते 6 काकड आरती, सकाळी 7 ते 12, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ आणि रात्री 9 ते 11 हरिकीर्तन संपन्न होईल. तरी वांगी गावातील सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती श्री विठ्ठल रुक्मिणी पारायण मंडळातर्फे करण्यात आली आहे.